राहुरी शहरामध्ये दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाली. राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर दगडफेक, वाहनांची तोडफोड, जातीय संघर्ष निर्माण होईल अशा घोषणाबाजी, तीन तास रास्ता रोको, टायर जाळणं, जनतेला मारहाण करणं, बाटल्या फोडणं, झेंडा फाडणं, दुकाने बंद करण्यास भाग पाडणं, दंगल घडवण्याच्या उद्देशाने दहशत निर्माण करणं, पोलीस अधिकाऱ्याला धक्काबुक्की करणं, पोलिसांना शिवीगाळ करणं, धार्मिकतेच्या नावाखाली दहशत निर्माण करणं या प्रकाराबाबत कायदेशीर होण्याबाबत व छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्यात पोलीस प्रशासनाने योग्य कार्यवाही करणं व या प्रकरणाचा प्रमुख सूत्रधार शोधून त्याच्यावरही कायदेशीर कारवाई व्हावी असं निवेदन माननीय गृहमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांना रिपाई आठवले गट व जयभीम मित्रमंडळ राहुरी यांनी अनेक कार्यकर्त्यांसह निवेदन दिलं. शहरामध्ये दिनांक सव्वीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धकृती पुतळ्याची बुवा शिंदबाबा तालीममध्ये विटंबनेच्या घटनेमुळे राहुरी शहरातील सामाजिक एकोप्याला गालबोट लावून शहरामध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करण्याचा कट काही समाजकंटकांनी केल्यामुळे राहुरी शहर काही काळ दंगल सदृश परिस्थितीला सामोरं गेल्याचं दिसून आलं. अनेकांनी विटंबनेच्या आडून दंगल घडवण्याचं कट कारस्थान केल्याचंही दिसून आलं. जवळपास पन्नास हजार लोकसंख्या असलेलं राहुरी शहर आहे. हे पूर्णतः सामाजिक एकतेचं प्रतीक असताना काही समाजकंटकांनी सव्वीस व सत्तावीस मार्च या रोजी शहरामध्ये दुकानांची तोडफोड, गाड्यांच्या काचा फोडणं, मारहाण करणं, झेंडे फाडणं, टायर जाळून दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करणं, तीन तास रास्ता रोखणं, दहशत निर्माण करणं, जातीय तेढ निर्माण होईल अशा घोषणाबाजी देणं अशा प्रकार काही समाजकंटकांनी केले. प्रसारमाध्यमातून व बातम्यांमधूनही दाखवण्यात आल्याने कायदा सुव्यवस्था बिघडण्यावर कायदेशीर कार्यवाही करून त्यांच्या मुसक्या आवळणं प्रशासनाची जबाबदारी आहे. परंतु पोलीस प्रशासन दबाव तंत्रामध्ये काम करत असल्याचं दिसून येतं. पालकमंत्री म्हणतात की आरोपीपर्यंत पोलीस पोहोचले पण कार्यवाही केली गेली नाही. झेंडा लावणाऱ्या युवकाचा व्हिडिओ प्रसारित होऊनही पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा नोंदवून खरा प्रकार दडपवण्याचा तर प्रकार केला नाही ना? जर आरोपी निश्चित असतील तर जनतेसमोर आणून त्यांना अटक केली गेली पाहिजे. राहुरी शहराच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विटंबनेमुळे सर्वत्र शहर बदनाम करणाऱ्यांना पाठीशी घालू नका. त्यांनी कायदा हातात घेऊन दहशत निर्माण केली, त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करून दंगल घडवणाऱ्यांना मनसुबा उधळून टाकण्याची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आहे.
आमचा समाज हा छत्रपती शिवरायांच्या काळापासून आपल्या प्राणांची बाजी लावून छत्रपती घराण्याचं स- रक्षणच करत आले. रायाप्पा महार, गणपत महार, सिद्धनाथ महार या महापुरुषांनी छत्रपतींच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती दिली. त्या महापुरुषांचे आम्ही वंशज आहोत. या शहराचं नाव आम्ही कदापि खराब होऊ देणार नाही, परंतु पोलीस प्रशासनाने दंगली घडविणारे तसेच विटंबना करणारे समाजकंटक यांचा शोध लावावा अशी मागणी करण्यात येते. दीपक साळवेसह NEWS fourteen Rahuri.
छत्रपती शिवाजी महाराज यांची सव्वीस तारखेला काही समाजकंटकांनी त्यांच्या अ, प- शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जी विटंबना केली आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की आरोपीला तत्काळ अटक झाली पाहिजे आणि ज्या त्या दिवशी काही झुंडशाही प्रवृत्तीच्या लोकांनी काही जो उद्रेक केला त्यांच्यावरही प्रशासनाने कारवाई करावी आणि जो कोणी धार्मिक तेढ निर्माण करीत असन याच्यावर पोलिसांनी प- पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी. या संदर्भात आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निवेदन दिलं आणि येत्या पाच दिवसामध्ये जर पोलीस प्रशासनाने तपास लावला नाही तर आम्ही सर्व राहुरी शहरवासियांना बरोबर घेऊन पोलीस स्टेशनवर भव्य असा मोर्चा अ, काढणार आहोत. याची प्रशासनाने नोंद घ्यावी एवढंच.
निवेदन देण्यामागची भूमिका आपल्या सर्वांना माहिती असेलच, परंतु तरीसुद्धा दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पंचवीस रोजी या राहुरी शहरातील तालमीमध्ये बाबासिंग बाबाच्या मंदिराजवळ जी काही तालीम आहे त्या तालमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही अर्धपुतळा आहे त्याची विटंबना झाली आणि ज्याचे प्रतिसाद सातत्याने गेले आठवडाभर या राहुरी शहरामध्ये तालुक्यामध्ये उमटत आहे. परंतु तरीसुद्धा अद्यापही कुठल्या प्रकारे आरोपीला अटक झालेली नाही आणि या अटक न झाल्यामुळे संपूर्ण राहुरी शहरच नाही तालुका देखील दबावाखाली वावरत आहे. तर माझी या ठिकाणी आज या निवेदनाद्वारे प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही तात्काळ त्या आरोपीला अटक करा आणि राहुरी तालुका भयमुक्त करा अशी आम्हाला आमची या प्रशासना प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद. या ठिकाणी मी विलास नाना साळवे यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडावे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची राहुरी शहरामध्ये जी विटंबना झाली त्या घटनेच्या निषेधार्थ Republican Party of India Athawale गटाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी आज महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाला या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे आणि या शहराची लोकसंख्या जवळपास पन्नास हजार असताना अनेक जाती धर्माचे लोक इथं एकात्मतेचं प्रतीक दाखवतात, सलोख्याने राहतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या घटना अनुचित घडत नाहीत. अशा घटना या शहरामध्ये घडणं ही अतिशय निंदनीय बाब आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या राहुरी शहराचं नाव बदनाम होण्याचं काम ज्या समाजकंटकांनी केलेलं आहे त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई पोलीस प्रशासनाने करणे अत्यंत गरजेचं असताना पोलिसांकडे प्रगत अशी तंत्रज्ञान आहे, डम्प सी डी आर असो, सी डी आर असो, ज्या ज्या तंत्रज्ञानाचा वापर पोलीस प्रशासनाला करता येईल त्या तंत्रज्ञानाचा वापर करून आरोपींपर्यंत पोलीस यंत्रणेने पोच होणं या समाजातील, या शहरातील, या तमाम महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक गरजेचं आहे. आणि पोलीस प्रशासनावर या सर्वसामान्य जनतेचा विश्वास असल्यामुळे पोलीस या संदर्भात काय कारवाई करतात असं सर्व शहराचं लक्ष या ठिकाणी लागलेलं आहे. मी या माध्यमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पोलीस प्रशासन यांना विनंती करतो, या संबंधित आरोपीला तात्काळ अटक करावं आणि घडलेला प्रकार हा संपूर्ण आपल्या चौकशीतून जनतेसमोर आणावा. या घटना या शहरात यापुढे घडू नये यासाठी पोलीस प्रशासकीय स्तरावर उपाययोजना करण्यात यावे अशी मी या प्रशासकीय स्तरावरील अधिकाऱ्यांना विनंती करतो.